सामाजिक कार्यकर्ते व विचारवंत शहीद डॉ. नरेंद्र दाभोलकर यांच्या खुनाच्या खटल्याचा पुण्याच्या विशेष न्यायालयाने आज निकाल दिला आहे. त्या निकालावर व्यवस्था परिवर्तनाच्या चळवळीतील कार्यकर्ते व डॉ. नरेंद्र दाभोलकर यांचे समाजवादी युवक दलातील सहकारी हे अजिबात समाधानी नाही. सहकार पक्षाने या निकालावर अपिलात जावे, तसेच डॉ. नरेंद्र दाभोलकर खून प्रकरणाचा मास्टरमाइंड हा शोधावा व त्याला शिक्षाही झाली पाहिजे, अशा प्रतिक्रिया विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष विजय मांडके यांनी दिल्या आहेत.
डॉ. नरेंद्र दाभोलकर यांच्या खून खटल्याचा निकाल पुणे येथील विशेष न्यायालयाने 10.75 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आज दिलेला आहे. आणि हा देताना त्यांनी 2 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि 5 लाख रुपये दंड आणि बाकीच्या आरोपींना निर्दोष मुक्त करण्याचा निर्णय दिलेला आहे. या निकालाकडं पाहायचं झालं तर असं पाहता येईल की मुळातच या खुनाच्या तपासाची जी यंत्रणा, तपास यंत्रणा म्हणून जी आहे त्या तपास यंत्रणेची आणि त्या तत्कालीन त्या त्यावेळच्या सरकारनं या खुनाकडं पाहिजे तितक्या गांभीर्यानं बघितलेलं नाही आणि तपास यंत्रणांची ढिलाई आणि तपास यंत्रणांचा पारंपरिकपणा हाच दिसून येतो. हा खून हा डॉक्टर नरेंद्र दाभोलकर या व्यक्तीचा नसून त्या विचाराच्या आधारावर केलेला खून आहे. सनातन प्रवृत्तीच्या लोकांनी केलेला हा खून आहे. त्यामुळं पारंपरिक तपासाची पद्धत बदलून खरं तर या खुनाचा तपास झाला पाहिजे होता. म्हणूनच मला असं म्हणावंसं वाटतं की या खुनाचा तपास योग्य त्या पद्धतीनं झालेला नाही आणि त्यामुळे हा मुळातले जे खून खटल्यातले मास्टर माइंड आहेत ते मोकळेच आहेत, ते मास्टर माइंड शोधणं गरजेचं आहे. म्हणून सरकारी पक्षानं या खून खटल्याच्या निकालावर वरती अपील केलं पाहिजे आणि तपास यंत्रणांचं फेल्युअर जर शोधून हे करायचं असेल तर अपील करणं गरजेचं आहे. आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खून खटल्याच्या निकालावर प्रतिक्रिया देताना मी एवढंच म्हणेन की आम्ही त्यांचे अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन व्हायच्या अगोदरचे सहकारी या निकालावर अजिबात समाधानी नाही.